निवडणुकीचे रणशिंग फुंकले गेले आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून विद्यमान खासदार धैर्यशील माने यांना महायुतीकडून पुन्हा एकदा उमेदवारी दिलेली आहे, त्यांच्यावर विश्वास दाखवलेला आहे. त्याचबरोबर त्यांचे पारंपरिक विरोधक आणि अन्य उमेदवारांच्या भाऊगर्दीत सामान्य नागरिक किंवा या मतदारसंघातील प्रभावशाली व्यक्ती यांचं या निवडणुकीकडे बघण्याचा दृष्टिकोन काय आपण जाणून घेऊया. माझ्याबरोबर आहेत राहुल सावंत. नमस्कार साहेब.
नमस्कार.
लोकसभेची रणशिंग फुंकले गेलेलं आहे, प्रचाराचा धुरळा पण उडत आहे.
बरोबर.
महायुतीकडून धैर्यशील दादा माने यांनी उमेदवारी अर्ज भरला आहे आणि अशातच हातकणंगले मतदारसंघात ही पंचरंगी निवडणूक होण्याची चिन्हे आहेत. आपण एक मतदार म्हणून लोकसभेच्या खासदाराबद्दल आपलं काय मत आहे?
मी एक तरुण आहे आणि आत्ताच्या जे सगळ्या रणधुमाळीमध्ये आम्हाला तरुण खासदार हवा आहे, जो तरुणांचे प्रश्न, व्यावसायिकांचे प्रश्न आणि इतर लोकांचे प्रश्न लोकसभेमध्ये प्रभावीपणे मांडू शकेल असा खासदार हवा आहे. आत्ता जी काही लोकसभा मतदारसंघामध्ये लोक जे विरोधक ओरडत आहेत की खासदार 5 वर्ष फिरकले नाहीत, फिरकले नाहीत, फिरकले नाहीत, मला या लोकांना सांगायचं आहे की मुळात खासदाराचं कामच गल्लीबोळात फिरणं हे नाही आहे. खासदाराला निवडून दिलं आहे लोकसभेमध्ये प्रश्न मांडण्यासाठी. 365 दिवसापैकी 170 दिवस जवळजवळ त्यांना लोकसभेमध्ये उपस्थित राहणं जरुरीचं असतं. त्याप्रमाणे 6 महिने लोकसभेमध्ये आणि राहिलेल्या 6 महिन्यामध्ये जे मतदारसंघ असेल किंवा मुंबईतली काही कामं असतील विधानसभेमधली ती करावी लागतात. दुसरी गोष्ट, 3 वर्ष तर कोरोनामध्ये जवळजवळ गेली. त्या 3 वर्षामध्ये तुम्ही आम्हीसुद्धा घरात कोंडून घेतलं होतं, तर खासदार बाहेर पडायचा प्रश्नच नव्हता. तरीसुद्धा कोरोनाच्या काळामध्ये किंवा पुराच्या परिस्थितीमध्ये आमचे खासदार खांद्याला खांदा लावून उभे होते. स्वतःच्या पाठीवर ओझं घेऊन त्या पूर परिस्थितीमध्ये लोकांना मदत कार्यामध्ये पुढाकार घेतला होता. महाराष्ट्रातला नव्हे तर देशातला पहिला खासदार होता ज्यानं स्वतःचं घर क्वारंटाईन सेंटरसाठी दिलं होतं. त्यामुळं आणखी काय हवं आहे? आमच्या मते आमचा खासदार स्वतःच्या कामगिरीमध्ये यशस्वी ठरलेले आहेत. दुसरी गोष्ट, आमच्या मतदारसंघामध्ये जवळजवळ 4 MIDCs आमच्या खासदारांनी मंजूर करून आणले आहेत. मागच्या लोकसभेच्या अगोदर आमच्या खासदारांनी ऐतिहासिक गांधी मैदानमध्ये एक भाषण केलं होतं आणि ते भाषण खूप प्रसिद्ध झालं होतं. त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं होतं की मला तरुणांच्या हातामध्ये दगड नाही तर पेन आणि रोजगार द्यायचा आहे, आणि ते वाक्य पुरं करण्यामध्ये आमचे खासदार यशस्वी ठरले आहेत असं मला म्हणता येईल. कारण या 4 MIDCsमुळं आमच्या तालुक्यामध्ये बरीच रोजगार निर्मिती होईल आणि जे शाहूवाडी तालुका असेल किंवा इकडं शिराळा असेल, इकडं जे MIDCsमुळे हा शाहूवाडीतला जो तरुण व्यवसायानिमित्त मुंबईला जात होता त्याला स्थानिकला रोजगार मिळेल. त्यामुळे आमचे खासदार त्यांच्या कामगिरीमध्ये यशस्वी ठरले आहेत आणि आम्हाला पुढच्या पंचवार्षिकमध्ये सुद्धा हेच खासदार हवे आहेत, ही आमची अगदी तळमळीची विनंती आहे.
आपण बघू शकताय, खासदारांच्या कामाचा उल्लेख मुद्देसूदपणाने सावंत साहेबांनी मांडलेला आहे.